जय श्रीकृष्ण. आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात कधी ना कधी एक असं वळण येतं जिथे आपण पूर्णपणे थांबतो. पुढे काय करावं काहीच सुचत नाही. श्रीमद भगवद्गीतेचा प्रवास खरं तर अशाच एका गोंधळलेल्या मनापासून सुरू होतो. हा फक्त एक ग्रंथ नाहीये, हा आपल्यासाठी एक आरसा आहे. चला तर मग आज गीतेच्या पहिल्या अध्यायाचं म्हणजे अर्जुन विषाद योगाचं सार अगदी आपल्या सोप्या भाषेत समजून घेऊया. कधी झालंय का असं आपल्यासोबत की निर्णय घेणं खूप जास्त कठीण झालंय? म्हणजे बघा, एका बाजूला आपलं कर्तव्य आहे, आपली जबाबदारी आहे आणि दुसऱ्या बाजूला उभे आहेत आपलेच प्रियजन. अशावेळी मन अक्षरशः फाटून जातं. काय निवडावं काहीच कळत नाही. होतं ना असं? आज आपल्याला जो प्रश्न पडतोय ना, तोच महाभयंकर प्रश्न आजपासून जवळजवळ 5000 वर्षांपूर्वी कुरुक्षेत्राच्या रणांगणावर एका महान योद्ध्याला पडला होता. आणि त्या योद्ध्याचं नाव होतं अर्जुन. आणि गंमत म्हणजे त्याच्या त्याच एका प्रश्नातून संपूर्ण मानवजातीसाठी जन्माला आली श्रीमद्भगवद्गीता. चला आपण कल्पना करूया. आपण कुरुक्षेत्राच्या त्या रणांगणावर उभे आहोत. दोन्ही बाजूंना सैन्य तयार आहे. एका बाजूला पांडव, दुसऱ्या बाजूला कौरव. शंख फुंकले गेलेत, नगारे वाजू लागलेत आणि आता कोणत्याही क्षणी युद्धाला सुरुवात होणार आहे.
आणि त्याच निर्णायक क्षणाला जगातला सर्वश्रेष्ठ धनुर्धर अर्जुन आपला सारथी असलेल्या भगवान श्रीकृष्णाला म्हणतो, हे कृष्णा, माझा रथ बरोबर दोन्ही सैन्यांच्या मधोमध घेऊन चल. मला बघायचंय की माझ्याशी लढायला नक्की कोण कोण आलंय.
पण जसा रथ त्या दोन सैन्यांच्या मध्ये जाऊन थांबतो, तसा अर्जुनाच्या नजरेसमोर जे दृश्य उभं राहतं ना, ते पाहून त्याचं सगळं शौर्य, सगळं धैर्य एका क्षणात गळून पडतं. आणि इथूनच सुरुवात होते एका महान योद्ध्याच्या विषादाला. कारण त्याला समोर कोणी शत्रू दिसतच नाहीत. त्याला दिसतात फक्त आपलेच लोक. अरे देवा, ज्यांच्या खांद्यावर खेळून तो लहानाचा मोठा झाला ते आजोबा भीष्म, ज्यांनी बोट धरून धनुष्य शिकवलं ते गुरु द्रोणाचार्य, त्याचे सख्खे चुलत भाऊ, काका, मामा, मित्र सगळेच्या सगळे आपलेच.
आता तुम्हीच सांगा, आपल्याच माणसांवर बाण कसा चालवायचा? हा एक विचार मनात येताच त्याचं अख्खं शरीर थरथर कापायला लागतं, डोळ्यांतून अश्रू वाहायला लागतात आणि ज्या गांडीव धनुष्याच्या एका टणकाराने मोठमोठे योद्धे कापायचे, तेच धनुष्य त्याच्या हातातून अगदी असहाय्यपणे खाली गळून पडतं.
तो पूर्णपणे तुटून जातो आणि श्रीकृष्णाला म्हणतो, हे कृष्णा, ज्या माझ्या लोकांना मारून मला राज्य मिळणार असेल ना, तर मला नकोय असा विजय, नकोय असं राज्य आणि नकोय असं सुख. हे तर महापाप आहे. याने तर माझ्या अख्ख्या कुळाचा नाश होईल.
अर्जुनाचा हा जो गोंधळ आहे ना, तो काही वेगळा नाहीये. तो आपल्या प्रत्येकाच्या मनातल्या संघर्षासारखाच आहे.
कधी कर्जाच्या ओझ्याखाली दबलेला शेतकरी आठवा, कधी आईवडिलांची इच्छा आणि स्वतःच्या स्वप्नांमध्ये अडकलेला एखादा तरुण, किंवा मग घराच्या जबाबदारीत स्वतःला विसरलेली गृहिणी. आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी हाच अर्जुन उभा राहतो आणि तोच विषाद दाटून येतो. पण एक खूप महत्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. हा जो गोंधळ आहे, हे दुःख आहे, हा शेवट नाहीये. उलट ही तर एका खूप मोठ्या ज्ञानाच्या प्रवासाची खरी सुरुवात आहे.
आणि म्हणूनच ह्या अध्यायाचं नाव आहे अर्जुन विषाद योग. आता योग म्हणजे फक्त शरीर वाकवणं नाही, तर योग म्हणजे जोडलं जाणं. इथे अर्जुन आपल्या समस्येशी, आपल्या दुःखाशी 100% प्रामाणिकपणे जोडला गेलाय. तो मान्य करतोय की हो, मला त्रास होतोय, मी गोंधळलोय. आणि जोपर्यंत आपण हे स्वीकारत नाही तोपर्यंत आपल्याला त्यावरचा उपाय कसा सापडणार? हीच ज्ञानाची सगळ्यात पहिली आणि सगळ्यात महत्वाची पायरी आहे.
आणि यातली सगळ्यात सुंदर गोष्ट कोणती माहीत आहे? या पूर्ण अध्यायात भगवान श्रीकृष्ण एकही शब्द बोलत नाहीत, एकही नाही. ते फक्त शांतपणे अर्जुनाचं सगळं बोलणं ऐकून घेतात, त्याचं मन पूर्णपणे रिकामं होऊ देतात. आपल्याला यातून हेच शिकायचंय की कधीकधी मोठमोठे सल्ले देण्यापेक्षा आपल्या माणसाचं दुःख फक्त शांतपणे ऐकून घेणं हेच खूप मोठं काम करतं.
हा जो पहिला अध्याय आहे ना, ज्यात एकूण 47 श्लोक आहेत, तो आपल्याला कोणतंही उत्तर देत नाही, अजिबात नाही. तो फक्त एक प्रामाणिक प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर मांडतो, आपल्यासमोर आपल्या समस्येचं मूळ ठेवतो.
म्हणून एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आयुष्यात जेव्हा दुःखाचे ढग येतात, मन गोंधळून जातं, तेव्हा खचायचं नाही. कारण लक्षात घ्या, अंधार जेवढा जास्त दाट होतो ना, तेवढीच ज्ञानाचा सूर्य उगवण्याची वेळ जवळ आलेली असते. तीच तर खरी शिकण्याची संधी असते.
चला, अर्जुनाने तर आपलं सगळं दुःख, सगळा गोंधळ श्रीकृष्णासमोर रिकामा केलाय. पण आता या दुःखाच्या वादळातून ज्ञानाचा मार्ग कसा सापडणार? पुढे काय होणार आहे?
जेव्हा आपलंही मन असंच पूर्णपणे खचून जातं आणि वाटतं की आता सगळे रस्ते बंद झालेत, तेव्हा तो खरा मार्ग कसा सापडतो? अर्जुनाच्या या डोळ्यातल्या पाण्याचं भगवान श्रीकृष्ण ज्ञानाच्या अमृतामध्ये रूपांतर कसं करणार आहेत, हेच तर आपल्याला जाणून घ्यायचंय पुढच्या अध्यायात. भेटूया लवकरच. जय श्रीकृष्ण.